नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं रोजच्याप्रमाणे स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण एका केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईच्या केलेल्या अपमानाबद्दल बोलणार आहोत. कालपासून हा विषय चर्चेत आहे, पण मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की मुंबईकरांकडून जेवढी तीव्र प्रतिक्रिया यायला पाहिजे तेवढी आलेली नाही. माझा मुद्दा एवढाच आहे की एक केंद्रीय मंत्री मुंबईमध्ये येतो, मुंबई या नावाचाच अपमान करतो, काही शेरेबाजी करतो आणि परत जातो. मुंबईकर शांत बसतात. मुंबईकर म्हणजे सर्वसामान्य मुंबईकर, कारण राजकारण्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या दोन्ही बाजूच्या आहेत. पण मुंबईकरांनी नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया दिली हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ही प्रतिक्रिया आलेली नाही. अशा पद्धतीने आपण गप्प बसत राहिलो तर मुंबई महाराष्ट्राचे अपमान वारंवार होत राहतील. मुंबईतल्या संस्कृतीचा अपमान होईल, मराठी माणसाचा अपमान होईल. कारण सध्याचं जे केंद्र सरकार आहे आणि सध्याचे महाराष्ट्रातले जे सत्ताधारी आहेत, जे केंद्राचे गुलाम आहेत, ते मुंबई आणि महाराष्ट्राचा अपमान करण्यामध्येच धन्यता मानतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा आपण तपासला पाहिजे. मित्रो, नेमकं काय झालं हे तुम्ही सुद्धा वाचलं असेल. वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये, न्यूज चॅनलवरून ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि राज ठाकरेंनी तीव्र प्रतिक्रिया दिल्यामुळे ही बातमी अधिक पोचलेली आहे. फार मोठी घटना नाही. मोदी सरकारमधले एक मंत्री Jitendra Singh I I T Bombay इथल्या कार्यक्रमाला आले होते. ते आपल्या भाषणात असं म्हणाले की I I T अजून बॉम्बेच लावतंय, मुंबई लावत नाही, ही माझ्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. हा एवढा एकच शेरा, जणू काय I I टीनी बॉम्बेच्या ऐवजी मुंबई लावलं तर I I टीचा दर्जा कमी होणार आहे. खरं तर अनुभवी अशा केंद्रीय मंत्र्यांनी असं काही बोलायची गरज नव्हती, पण मला असं वाटतं जितेंद्र सिंग जे काही बोलले ते विचारपूर्वक बोलले, ते कुणातरी सत्ताधारी नेत्याच्या सूचनेवरून किंवा आदेशावरून बोलले. तर तुम्ही हा मुद्दा मांडा, हा मुद्दा मांडल्यावर वादळ होणार हे संबंधित नेत्याला माहीत होतं. तेव्हा जितेंद्र सिंग यांच्या या विधानाचा बोलवता धनी वेगळाच आहे असं मी सुचवू इच्छितो.
तुम्ही म्हणाल या विधानात मोठं काय आहे? मोठं हे आहे की यामध्ये मुंबई या नावाचा अपमान आहे. I I T Bombay लावतं ही मोठी गोष्ट आहे, त्यांनी मुंबई लावायची गरज नाही, कारण बॉम्बेपेक्षा मुंबई काहीतरी खालच्या दर्जाचं आहे, वाईट आहे, असं या जितेंद्र सिंगना सुचवायचं होतं. खरं तर जितेंद्र सिंग हे मोदी सरकारमध्ये दोन हजार चौदापासून आहेत, म्हणजे अनुभवी मंत्री आहेत. मुंबईशी त्यांचा काही संबंध नाही हे खरं आहे, महाराष्ट्राशी काही संबंध नाही हेही खरं आहे. ते जम्मूतून येतात, पण तरीसुद्धा त्यांनी इथे येऊन आपल्या खात्याशी संबंधित I I टीमध्ये जाऊन हे विधान केलेलं आहे, लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये काहीतरी आग पेटवून द्यावी, वादळ निर्माण करावं या हेतूने त्यांनी हे विधान केलेलं आहे. कारण बॉम्बे मुंबई हा वाद सातत्याने चालत आलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली तुमच्या लक्षात असेल तर बॉम्बेचं नामांतर मुंबई असं करण्यात आलं. काय ज्या लोकांना आठवतंय त्यांना मी सांगतोय की मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियाजवळ एक बोर्डही लावण्यात आला मुंबई असा. आधी बॉम्बे होतं, ते मुंबई झालेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली नामांतर झालं, त्याचा वाद अजूनही चालू आहे. याचा अर्थ असा की मुंबईतल्या आणि मुंबई बाहेरच्या उच्चभ्रूंची मानसिकता बदललेली नाही. जेव्हा बॉम्बेचं नाव मुंबई झालं तेव्हा याच उच्चभ्रूंनी विरोध केला होता. या उच्चभ्रूंमध्ये स्वतःला सेक्युलर समजणारे लोक होते, स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे लोक होते, सर्व तऱ्हेचे लोक होते, भांडवलदार होते, व्यापारी होते. कोणत्याही परिस्थितीत त्यांना बॉम्बेचं मुंबई व्हायला नको होतं, त्यामुळे बॉम्बेचं किंवा मुंबईचं रेप्युटेशन कमी होतं असं त्यांचं म्हणणं होतं. नेमका हाच धागा जितेंद्र सिंग यांनी पकडलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला थोडा इतिहास सांगतो. एकोणीसशे पंच्याण्णवला बॉम्बेचं मुंबई हे नामांतर झालं. याचं पहिलं श्रेय कुणाला जातं? याचं पहिलं श्रेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना जातं, कारण बाळासाहेब ठाकरेंचा हा आग्रह होता. एकोणीसशे पंच्याण्णवला तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं, त्यांनी पहिली गोष्ट ही केली की बॉम्बेचं नामांतर मुंबई केलं, ज्याला केंद्र सरकारने सुद्धा संमती दिली. मुळामध्ये बॉम्बे हे नाव मुंबईचं मूळ नाव नाही. जेव्हा मुंबई ब्रिटिशांच्या ताब्यात होती तेव्हा बॉम्बे हे नाव पडलेलं आहे मुंबईचं. ब्रिटिशांनी जसं खडकीला खिडकी म्हटलं तसं मुंबईला बॉम्बे म्हटलं. त्याआधी पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये मुंबई होते तेव्हा मुंबईचं नाव काही भलतंच त्यांनी ठेवलं होतं स्वतःच्या सोयीनुसार. पण मुंबई हे मुंबा देवीवरून आलेलं नाव आहे. या आणि हेच मूळ नाव आहे, याच मूळ नावाने हे शहर ओळखलं जायला हवं, हा बाळासाहेब ठाकरेंचा आग्रह होता. त्याआधी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे एकोणनव्वद साली भारतीय जनता पक्षाचे खासदार राम नाईक यांनी लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता की केंद्र सरकारने बॉम्बेचं नामांतर मुंबई करण्यासाठी पुढाकार घ्यावा. पण तेव्हाच्या केंद्र सरकारने काही केलं नाही. शेवट बाळासाहेब ठाकरेंच्या आग्रहानंतर शिवसेना भाजप युतीच्या सरकारने हे केलेलं आहे एकोणीसशे पंच्याण्णव साली. किती वर्ष झाली बघा, तीस वर्ष झाली आहे, तरी सुद्धा हा वाद चालू आहे. अर्थातच या सगळ्या वादावर, या विधानावर जितेंद्र सिंग यांच्या राज ठाकरेंनी तीव्र निषेध केलेला आहे. त्यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. उद्धव ठाकरेंनी सामनामधून, अग्रलेखामधून आपलं तीव्र मत व्यक्त केलेलं आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना काही बोलायलाच तयार नाही आणि बोलणारच नाही. ते अमित शहांचे गुलाम आहेत, त्यामुळे अशा प्रकारे त्याच मंत्रिमंडळातल्या दुसऱ्या मंत्र्याच्या विधानावर ते काही बोलले तर आपण अडचणीत येऊ असं शिंदेना वाटत असेल. पण लक्षात घ्या, जे स्वतःला ओरिजिनल शिवसेना म्हणवतात ते एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना या विधानावर काही बोललेलं नाहीये. जे बॉम्बेचं नामांतर मुंबई हे बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं. राज ठाकरे अतिशय योग्य म्हणतायत, हीच सत्ताधाऱ्यांची मानसिकता आहे. सत्ताधाऱ्यांना मुंबई शहराचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं आहे, आज नाही फार पूर्वीपासूनच करायचं आहे. तुम्हाला माहिती नसेल अनेकांना, पण एकोणीसशे छप्पन्न साली पंडित नेहरू यांच्या सरकारने आठ महिन्यांसाठी मुंबई केंद्रशासित केली होती. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याने वेग पकडला, लढा तीव्र झाला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्म निर्मिती झाली आणि नेहरूंच्या सरकारला माघार घेऊन मुंबई ही महाराष्ट्रालाच द्यावी लागली. मुंबईवर अधिकार गुजरातने सांगितला होता. गुजराती व्यापाऱ्यांना, गुजराती उद्योगपतींना मुंबई गुजरातकडे यावी, कारण ती देशाची आर्थिक राजधानी आहे आणि व्यापार सगळा गुजराती लोकांच्या ताब्यात आहे असं वाटत होतं. पण संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामुळे ते झालं नाही. या आंदोलनात एकशे पाच हुतात्मे झाले. कॉम्रेड डांगे असतील, एस एम जोशी असतील, आचार्य अत्रे असतील, या महारथींनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. नेहरूंना माघार घ्यावी लागली. त्यावेळेला काँग्रेसचे नेते होते मुंबईतले सका पाटील, ते असं म्हणाले होते, यावत चंद्र दिवाकरो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. म्हणजे सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. त्यांना आपले शब्द गिळावे लागले.
यशवंतरावही नेहरूंच्या बाजूचे होते, त्यामुळे ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या बाजूने उभे राहिले नाहीत. मुंबई महाराष्ट्राला मिळावी असा आग्रह त्यांनी कधी धरला नाही. पण या चळवळीच्या जोरावर नेहरूंनाही माघार घ्यावी लागली. हा इतिहास आहे. एकोणीसशे छप्पन्न साली आठ महिने मुंबई केंद्रशासित करण्यात आली होती. ती मुंबई शेवटी एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्राला मिळाली. गुजरातला काय मिळालं? गुजरातला अहमदाबाद ही राजधानी म्हणून विकसित करण्यासाठी महाराष्ट्राने निधी दिलेला आहे. त्यावेळचे दहा कोटी रुपये हप्त्या हप्त्याने महाराष्ट्राने गुजरातला दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे गुजरातनेही आपल्यावर उपकार केलेले नाहीत, व्यवस्थित त्यांना भरपाई मिळालेली आहे. पण तेव्हापासून काही काँग्रेस नेत्यांच्या मनात, काही जनसंघ नेत्यांच्या मनात, काही गुजराती लोकांच्या मनामध्ये असं होतं की मुंबई आपल्याला मिळालेली नाही, ही मोठी सल आहे, ही मोठी जखम आहे, हे लक्षात घ्या. ती सल व्यक्त होते वारंवार. अनेकदा हा वाद झालेला आहे, मुंबई केंद्रशासित करावी की नाही. आता पुन्हा हा वाद उफाळून आलेला आहे. माझ्या मते दोन हजार तीन चार साली हा वाद एकदा झाला होता. आज अशासाठी उफाळून आलेला आहे की केंद्र सरकारने चंदीगड हे केंद्रशासित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंदीगड ही तुम्हाला माहिती आहे पंजाब आणि हरियाणाची राजधानी आहे. केंद्र सरकार सरकारने चंदीगड केंद्रशासित करायचा प्रयत्न केल्यावर पंजाबमधून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. भारतीय जनता पक्षासकट सर्व पक्षांनी त्याला विरोध केला. केंद्र सरकारला माघार घ्यावी लागली. ही ताजी घटना आहे. जर चंदीगडच्या बाबतीत असं घडू शकतं तर मुंबईच्या बाबतीत असं का होणार नाही? घटनेतल्या तरतुदी, कायदा हा केंद्र सरकारच्या बाजूचा आहे, त्यामुळे मनात आणलं तर केंद्र सरकार मुंबई केंद्रशासित करू शकतं. आता जे जितेंद्र सिंग बोललेले आहेत, बॉम्बे ठेवलं ते उत्तम आहे, मुंबई नाही केलं हे चांगलं आहे, याचा त्याच्याशी काही संबंध आहे का? मोदी सरकारच्या मनामध्ये मुंबई पुढे मागे केंद्रशासित करण्याचा विचार आहे का? असू शकतो. राज ठाकरे म्हणतात की ही जी महामुंबई आहे, M M R D A विकसित करत असलेली जी मुंबई आहे ती गुजरातला जोडण्याचा प्लॅन आहे. हा धोक्याचा इशारा आहे. उद्या परवा ताबडतोबीने गुजरातला जोडली जाणार नाही. पण फडणवीस जे म्हणतात की मुंबई आहे, नवी मुंबई आहे, आता तिसरी मुंबई, चौथी मुंबई वाढवण बंदराच्या निमित्ताने आम्ही विकसित करत आहोत. या वाढवण बंदराचा सगळ्यात मोठा फायदा हा गुजरातला मिळणार आहे.
तिथले महामार्ग जे विकसित केले जात आहेत ते गुजरातला फायदा होईल या दृष्टीने विकसित केले जात आहेत. त्यामुळे असा कुणाला संशय आला की मुंबई केंद्रशासित करण्याचा विचार यांच्या डोक्यात आहे किंवा गुजरातला जोडण्याचा पुढे मागे विचार आहे, तर त्यांना दोष देता येणार नाही. राज ठाकरेंनी हा धोका स्पष्टपणे दाखवलेला आहे. आणि मोदी सरकारने गेली अकरा वर्ष मुंबईला सापत्न भावाची वागणूक दिलेली आहे. फडणवीस मोठ्या उड्या मारतात. फडणवीस सांगतात की मुंबईचा विकास आम्ही केला. तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, आणि जे फडणवीसांनी जाहीर भाषणामध्ये कबूल केलेलं आहे की मुंबईच्या विकासाचा दावा जो फडणवीस करतात, मेट्रो आली, अटल सेतू आला, कोस्टल रोड आला वगैरे वगैरे, या सगळ्या योजना काँग्रेसच्या काळातल्या आहेत. या मंडळींनी फक्त त्याची अंमलबजावणी केलेली आहे. हा, अंमलबजावणी केली आहे लक्षात घ्या, त्यासाठी निधी मोदी सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. पण कोणतंही सरकार आलं असतं तरी हा विकास थांबला नसता. थोडा पुढे मागे झाला असता कदाचित, पण विकास थांबला नसता. उद्धव ठाकरेंच्या काळातही कोस्टल रोडचा विकास चालू होता, कोस्टल रोडचं काम चालू होतं, हे लक्षात घ्या. तेव्हा सगळं श्रेय विकासाचं म्हणजे मुंबईच्या विकासाचं आपल्याकडे घेण्याची धडपड फडणवीस कळता करतात, पण फडणवीस मुंबईसाठी, मुंबईच्या स्वाभिमानासाठी काही करत नाही. आता जितेंद्र सिंग इथे येऊन शेण खाऊन गेले. फडणवीस असं म्हणतायत, मी आता I I T बॉम्बेचं I I T Mumbai करण्यासाठी मोदी सरकारला पत्र लिहिणार आहे. गेल्या अकरा वर्षात तुम्हाला का सुचलं नाही? जितेंद्र सिंग बोलल्यानंतर हे सुचतं, त्यांना सुचतंय किंवा ते सांगतायत, याचा अर्थ हा बचावाचा पवित्रा आहे. जितेंद्र सिंग यांच्या विधानाने जे नुकसान झालेलं आहे त्यातून सावरण्यासाठी ही सारवासारव आहे देवेंद्र फडणवीस यांची. माझं तर म्हणणं आहे I I T बॉम्बेचं मुंबई झालं पाहिजे, बॉम्बे हायकोर्ट जे आहे त्याचं सुद्धा मुंबई हायकोर्ट झालं पाहिजे. कशाला तुम्हाला पाहिजे बॉम्बे हायकोर्ट? कुठच्या काळात वावरतात? ब्रिटिशांच्या काळात वावरतात का? जसं मद्रास हायकोर्ट सुद्धा अजून मद्रास हायकोर्ट म्हणून ओळखलं जातं, चेन्नई हायकोर्ट झालेलं नाही, ते सुद्धा झालं पाहिजे. आपल्या मुळांकडे परत येण्यात गैर काय आहे मला कळत नाही. आमच्या शहराचं नाव मुंबई आहे. हे शहर मुळात मच्छीमारांचं शहर आहे, पाठारे प्रभूंचं शहर आहे, हे लक्षात घ्या. बाहेरून अनेक लोक इथे आलेले आहेत, त्यांना सगळ्यांना या शहराने वा सामावून घेतलेलं आहे. पण म्हणून जर तुम्ही मराठी माणसाचा ठसा, या शहरावरचा मच्छीमारांचा अधिकार किंवा मूळ पाठारे प्रभूंचा अधिकार नष्ट करायचा प्रयत्न केला तर त्याला विरोध होणारच. जितेंद्र सिंग यांच्या विधानाला तोच विरोध होतो आहे, हे लक्षात घ्या, तोच विरोध होतो आहे.
माझा मुद्दा असा आहे की जे भाजपवाले विकासाचा दावा करतात, मुंबईच्या विकासाचा, M M M R D एच्या विकासाचा, ज्यामध्ये हजारो कोटी रुपये घातले गेले आहेत, त्या भाजपवाल्यांनी मुंबईतल्या मराठी माणसासाठी काय केलंय? मुंबईचा विकास होईल, मुंबईला मेट्रो मिळेल, मुंबईचे रस्ते चांगले होतील वगैरे ठीक आहे, पण यामुळे मुंबईत बाहेरून येणारे लोंढे थांबणार नाहीत. त्या लोंढ्यांची व्यवस्था मागच्या काँग्रेस सरकारनेही केली नाही, आत्ताच्या भाजप सरकारनेही केली नाही. किंबहुना बिहारमध्ये जाऊन आत्ताच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सर्व बिहारींना निमंत्रण दिलेलं आहे, बिहारी तरुणांना, की तुम्ही मुंबईत या. म्हणजे म्हणजे मुंबईची बजबजबुरी आणखी वाढणार हे स्पष्ट आहे. भाजपने मुंबईसाठी काहीही केलेलं नाही. भाजपचा असा आरोप आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे मुंबईची बर्बादी झालेली आहे. तीस वर्ष मुंबई महापालिकेमध्ये सत्तेत असून उद्धव ठाकरेंनी काही केलेलं नाही. या आरोपाला उद्धव ठाकरे उत्तर देतील. आपण काय केलं, काय योजना केल्या हे ते सांगतील लोकांना. मला त्यांचं वकीलपत्र घ्यायचं काहीच कारण नाही. पण गेली तीन वर्ष, दोन हजार बावीसला मुंबई महापालिकेची मुदत संपली, त्यानंतर तीन वर्ष निवडणुका पुढे गेलेल्या आहेत. गेल्या तीन वर्षात या फडणवीस सरकारने किंवा आधीच्या शिंदे सरकारने महापालिकेची तिजोरी लुटून खाल्ली आहे, लक्षात घ्या. अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार होतोय, रस्त्यांपासून पाणी पुरवठ्यापर्यंत, आणि हा भ्रष्टाचार आदित्य ठाकरे यांनी वारंवार बाहेर काढलेला आहे. जसं काँग्रेसवाल्यांचं मुंबईवर प्रेम नव्हतं असा माझा आरोप आहे. त्यांनी मुंबईसाठी काही केलं नाही, त्यांनी मराठी माणसासाठी काही केलं नाही, त्यांनी फक्त आपल्या मतदारसंघासाठी केलं सर्व जे काही करायचं ते. अगदी वसंतराव नाईकांच्या किंवा त्याआधी यशवंतरावांच्या काळापासून आजपर्यंत काँग्रेस नेत्यांनी मुंबईसाठी काही केलं नाही, तसंच भारतीय जनता पक्षाने आजवर मुंबईसाठी काही केलं नाही. याचं कारण भाजप हा भांडवलदारांचा, व्यापाऱ्यांचा, जुन्या काळामध्ये शेटजी भटजींचा पक्ष होता, आता त्याचं स्वरूप बदललेलं आहे. अजून तो मंगल प्रभात लोढांचाच पक्ष आहे हे लक्षात घ्या. या पक्षाला मराठी माणसाविषयी किंचितही प्रेम नाही, किंचितही प्रेम नाही. या विधानाला जितेंद्र सिंग यांच्या की बॉम्बेपेक्षा मुंबई बरी, माफ करा, मुंबईपेक्षा बॉम्बे बरी, या विधानाला आपण विरोध करायला हवा, कारण ही एक वृत्ती आहे मुंबईला हीन लेखण्याची, याला विरोध करायला हवा.
आणि मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, शिवसेना असेल, मनसे असतील, यांच्यावर माझे असंख्य मतभेद असतील, पण मुंबई आणि मराठी माणसाच्या प्रश्नावर आपण सगळेजण एकजुटीने उभं राहायला पाहिजे, तरच भारतीय जनता पक्षाला माघार घ्यावी लागेल. जे चंदीगडमध्ये झालं, सर्व विरोधी पक्षांनी चंदीगड केंद्रशासित करायला विरोध केला, तसाच विरोध मुंबईमध्ये व्हायला पाहिजे, तरच मोदी सरकार हा आगाऊपणा करणार नाही, हे लक्षात ठेवा, स्पष्टपणे लक्षात ठेवा. अन्यथा मुंबई गुजराती माणसांच्या घशात घातली जाईल. अदानीसारख्या उद्योगपतींच्या घशामध्ये ती घातलेलीच आहे. आता बातमी काल आलेली आहे की मट मिठी नदी स्वच्छ करण्याचं जे काम आहे ते सुद्धा अदानीलाच देण्यात आलेलं आहे. एक वेळ अशी येणार की अदानीच्या घशामध्ये मुंबईतल्या सगळ्या योजना घातल्या जातील, खाजगीकरण केलं जाईल. अगदी बी एस टी सुद्धा अदानीला दिली तर मला आश्चर्य वाटणार नाही. तशीच मानसिकता या सरकारची आहे, व्यापारी मानसिकता, लुटारू मानसिकता, हे लक्षात घ्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जितेंद्र सिंग यांचं विधान तपासायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मुंबईवरचा गुजराती माणसाचा प्रभाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे किती प्रकल्प मुंबईतून बाहेर गुजरातला गेलेले आहेत गेल्या दहा अकरा वर्षामध्ये? किती महत्त्वाची सरकारी कार्यालय गुजरातला दिलेली आहेत. तुम्ही गुगल केलं कोणते प्रकल्प मुंबईतून गुजरातला गेले किंवा कोणती सरकारी कार्यालय मुंबईतून गुजरातला गेली, तुम्हाला सगळी यादी येईल. त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. पण अशा प्रकारे मुंबईचं महत्त्व हळूहळू कमी करणं हा मोदी सरकारच्या मुंबई विरोधी, महाराष्ट्र विरोधी धोरणाचा भाग आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून सतत सावध राहिलं पाहिजे. मी कायम सांगतोय, मुंबई महापालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई महापालिका जर भाजपच्या ताब्यात घेतली गेली, भाजपच्या ताब्यात गेली, भाजपला विजय मिळाला तर इथला मराठी माणसाचा ठसा कायमचा पुसला जाणार, हे लक्षात घ्या आणि सावध व्हा, सावध व्हा. शिवसेनेबरोबर आपले जे मतभेद आहेत, मनसेबरोबर जे मतभेद आहेत ते आपण स्वतंत्रपणे सोडू, पण मुंबई ही मराठी माणसाचीच राहिली पाहिजे, यामध्ये कोणतीही तडजोड होता कामा नये. आणि यासाठी जितेंद्र सिंग यांनी हे विधान केलेलं आहे की मराठी माणसामध्ये वाद निर्माण व्हावेत, अमराठी माणसांना दिलासा वाटावा, मग अमराठी माणसं बॉम्बेच्या बाजूने उभे राहतील, भाजपच्या बाजूने उभे राहतील.
दुसरीकडे मराठी माणसाची मतं फोडण्याचा उद्योग देवेंद्र फडणवीस करतातच आहे. एकनाथ शिंदेनं त्यांनी जे काम केलं, त्यांनी हे काम दिलेलं आहे. शिंदेनी सावध राहायला हवं, कारण आता तुम्ही उद्धव ठाकरे राज ठाकरेंची मतं फोडाल, पण उद्या भाजप तुम्हालाच फोडणार आहे हे विसरू नका. मित्रो, पुन्हा एकदा मुंबई वाचवण्याची ही लढाई आहे जी एकोणीसशे छप्पन्न साली सुरू झाली. त्यामध्ये महाराष्ट्रातले बडे बडे नेते, पुढारी, कार्यकर्ते, कलावंत उतरले. या मुंबई वाचवण्याच्या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन एक पत्रकार म्हणून मी करतोय. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नेत्यांमध्ये आचार्य अत्रेही होते, पत्रकार होते, लेखक होते. अजून आपले लेखक कलावंत काही बोलायला तयार नाहीत मुंबईच्या प्रश्नावर. मराठीच्या प्रश्नावर काही काही जण बोलतात, पण जितेंद्र सिंग यांच्या विधानानंतर तुम्ही किमान सोशल मीडियावर निषेध करावा अशी जर मी अपेक्षा व्यक्त केली तर चूक कशी ठरेल? झोपला असाल तर झोपेतून जागे व्हा. झोपेचं सोंग घेतलं असेल तर सोंग टाकून द्या. रात्रच नव्हे तर दिवसही वैऱ्याचा आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा अपमान करण्याचा हा उघड उघड प्रयत्न आहे, त्याविरुद्ध एकजूट करूया, त्याचा निषेधही करूया. धन्यवाद. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत जरूर कळवा. अर्थातच तुम्ही सगळे माझे प्रेक्षक, बहुसंख्य प्रेक्षक मराठी आहेत आणि जे मुंबईमध्ये राहतायत आणि मराठी संस्कृती आपली मानतायत ते सगळे अमराठी लोकसुद्धा महाराष्ट्रीय आहेत असं मी मानतो, हे लक्षात घ्या. माझी भूमिका व्यापक आहे. त्यामुळे फक्त मराठी घरात जन्मलेला नागरिक हा मराठी नाही, तर महाराष्ट्राची संस्कृती जे जे आपली मानतात ते सगळे मराठी लोक आहेत. हा दृष्टिकोन ठेवून तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये लिहा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.